चाकूचा धाक दाखवत इचलकरंजीतील एका बंगल्यात घुसून दोघा चोरट्यांनी तीन महिलांच्या अंगावरील साडेआठ तोळे सोन्याचे दागिने आणि मोबाईल असा सुमारे पावणे तीन लाखांचा ऐवज लंपास केला. ही घटना मंगळवारी रात्री उशिरा घडली होती. सीसीटीव्ही फुटेजवरून पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली असून माहितीगार व्यक्तीनंच हे कृत्य केल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
इचलकरंजीतील आवाडे अपार्टमेंट परिसरात कुलकर्णी गार्डनजवळ असलेल्या शांतीप्रताप नावाच्या बंगल्यात हितेश परमार आणि कुटुंबीय राहतात. परमार यांचा होलसेल कन्फेक्शनरीचा व्यवसाय असून त्यांचे वडील आणि तीन भाऊ दुकानात असतात. मंगळवारी रात्री तोंडाला रुमाल बांधून आलेले दोन चोरटे परमार यांच्या बंगल्यात घुसले. त्यांनी परमार यांच्या बंगल्यातील तीन महिलांना चाकूचा धाक दाखवत सुमारे साडेआठ तोळ्याचे सोन्याचे दागिने हिसडा मारून लंपास केले. या घटनेनंतर महिला भयभीत झाल्या होत्या. पोलीस उपाधीक्षक गणेश बिरादार, शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रमुख सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान परमार यांच्या बंगल्यावर बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटे कैद झालेत. पोलिसांनी इचलकरंजी शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी करून चोरट्यांचा तपास आणि मोबाईल लोकेशन तपासणी केली, तर रेकॉर्डवरील गुन्हेगारही तपासलेत. या घटनेतील संशयित हे परमार कुटुंबाशी संबंधित असल्याची चर्चा परिसरात सुरू होती.